Good morning. आजची सुरुवात झाली आहे अभंग स्नानापासून. आता हे अभंग स्नान काल झालेलं आहे, पण व्हिडिओमध्ये आजसुद्धा येणार आहे, कारण काल शौर्य व्हिडिओ शूट करण्याच्या अजिबात मूडमध्ये नव्हता. आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे कळेलच की त्याची काय गंमत आहे अभंग स्नानाबद्दल. त्याला ना उठणं अजिबात आवडत नाही, ते चरबट लागतं ना अंगाला लावल्यानंतर, त्यामुळे तो लहानपणापासून उठण्याच्या पूर्ण विरोधात आहे. मागच्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये मी दाखवला आहे की नाही मला आठवत नाही, पण मी तो व्हिडिओ कधीतरी दाखवेल. तेव्हा पण तो इतका पळत होता आणि आत्ता पण मला सांगतोय की मम्मा हे लावू नकोस, अजिबात लावू नको मला. आणि त्याला पूर्ण कळतं हा आता की नाही हे मला नाही लावायचं म्हणजे नाही लावायचं, त्याच्या मर्जीनुसार घ्यावं लागतं. आणि दोन्ही हातांना लावल्यानंतर त्याने मला सांगितलं की आता अजिबात दुसरीकडे कुठे तू लावायचं नाही. आणि मी त्याला म्हणाले की हे मी काढून देते तुला. शेवटी मग त्याला आंघोळ घातली आणि मग छान नवीन कपडे घातल्यानंतर म्हटलं चल आता ओवाळते तुला. कपडे घालून झाल्यानंतरही तो पाटावर बसायला तयार नव्हता. म्हणत होता की नाही मी इथेच टेकून बसणार. मला काही कळतच नव्हतं. म्हटलं जाऊ दे चल आता ओवाळून घेते आणि नंतर बघूया त्याचं काय म्हणणं आहे. आणि नंतर मग त्याने त्याच्या पप्पांना सांगितलं की हा पाट मला भिंतीला टेकवून द्या तरच मी पाटावरती बसेल. आणि तोपर्यंत माझं ओवाळून झालं होतं. मला बाकीच्या कामांचीही इतकी घाई होती म्हणून म्हटलं जसं आहे तसं ओवाळून घेते. पण खूप छान आणि प्रसन्न वातावरण होतं. शौर्याचं हे तिसरं अभंग स्नान आहे आणि त्याचा त्याने असा गंमत जम्मत करून आनंद घेतलेला आहे.
शौर्य खेळायला गेल्यानंतर पटकन म्हटलं की बॉर्डर लाईनची रांगोळी काढून घेते घरासमोर. फार विशेष अशी नाही, पण साधीच रांगोळी काढली, पण तीही काढण्यासाठी मला खूप वेळ लागला.
तर आत्ता माझी रांगोळी कुठे जाऊन <laughs> कंप्लीट झालेली आहे. कंप्लीट दीड तास मी रांगोळी काढत होती. इतकी काही भारी काढली नाही, स्टेन्सिलनेच काढली, पण तरी पण मला इतका वेळ लागला. माझे हात बघू शकता, <laughs> कलरने हात इतके कमाल झाले. चला मी तुम्हाला दाखवते रांगोळी कशी काढली आहे. अशा प्रकारे आत्ता कुठे जाऊन बॉर्डर लाईन माझी कंप्लीट झालेली आहे. आणि बाकीची जी रांगोळी आहे ती मी आता संध्याकाळी काढणार आहे, लक्ष्मीची पावलं, आणि अजून थोडं काही ॲड ऑन करायचं असेल तर, कारण शौर्य काही टिकवणार नाही. तरी पण आत्ता लवकर काढून घेतली. आता स्वयंपाकाला लागत आहे, पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे. सो पटापट स्वयंपाक करून घेते आणि मग लक्ष्मीपूजनाची तयारी करायची आहे. तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा आणि I hope की तुमची दिवाळी अशी छान जात आहे. स्वयंपाक करून घेते आणि तुम्हाला दाखवते आज काय काय करत आहोत करून. वातावरण प्रचंड तापलेलं आहे, म्हणजे खूप गरम होत आहे आणि आता रांगोळी काढतानाच खूप गरम झालेलं, म्हणून म्हटलं आता साडी काढून ठेवते. संध्याकाळी परत साडी घालायचीच आहे. आता स्वयंपाक करताना अजून गरम होणार आहे, पोळ्या आहे ते करता करता. सो आता पटकन ड्रेस घालते आणि साडी काढून ठेवते. साडी माझी ही माझी खूप आवडती साडी आहे. फॅनमुळे कदाचित तुम्हाला आवाज नसेल येत, गरम होते म्हणून मी फॅन लावला, पण ही माझी खूप आवडती साडी आहे. थोडासा फिरता चमकणारा रंग आहे, येल्लो हळदीचा रंग आहे आणि ही फक्त हजार रुपयाला मी घेतलेली साडी आहे इंस्टाग्रामवरून आणि खूप हलकी आहे.
इझी टू वेअर आहे आणि खूप सुंदर दिसते. तुम्हाला दिसत पण असेल, हा रंग खूप सुंदर आहे. पण थोडंसं म्हणजे कॉटन मिक्स, म्हणजे कॉटन साडी नाही आहे, पेपर सिल्क अशा टाईपमधली आहे, त्यामुळे गरम होतं. पण छान साडी आहे ट्रॅव्हलिंगमध्ये घालायला, असं झटपट घरी घालण्यासाठी खूप सुंदर साडी आहे सणावाराला. आणि काय बोलूयात, असंच आपलं रेडी टू गो, म्हणजे खूप सुंदर साडी आहे, कधी पण घालू शकतो, पटकन घालू शकतो. पण आता काढायची वेळ आलेली आहे आणि संध्याकाळची साडी वेगळी आहे, ती तुम्हाला संध्याकाळी दाखवते. हळू रांगोळी, रांगोळीवर पाय देशील ना. Black baby don't touch, red.
Rangoli काढून झाल्यानंतर लगेचच मी पुरणाचा बेत केला आणि इथे आमटी होत आहे, भात झालेला आहे आणि डाळ शिजवून घेत आहे. सगळं सरिताज किचनची रेसिपी बघून चालू आहे आणि कमाल झालेली पुरणपोळी. मी हवं तर टाकेन रेसिपी. जेवण वगैरे सगळं आवरल्यानंतर घर स्वच्छ केलं आणि पूजेची मांडणी करायला घेतली. आता हे जे सेट आहे तुम्ही बघत असाल, तुम्ही पण विकत घेतलं असेल. आजकाल हे मार्केटमध्ये खूपच ट्रेंडिंगमध्ये आहे, तर मी पण आणलं. तीनशे रुपयाचा हा डब्बा, त्याच्यामध्ये लक्ष्मीपूजनाचं सगळं साहित्य आहे असं म्हणाले. आणि जेव्हा मी हे ओपन केलं काल, बापरे, मला असं झालं की आपण फसलो आहोत, पैसे तर वायाच गेले. गेली होती मी बत्ताशे आणि लाह्या आणायला, पण तो दुकानवाला म्हणालेला की यामध्ये सगळं येईल ताई पूजेचं साहित्य, आणि सगळंच होतं. हां, काय ते त्यांनी त्याच्यामध्ये भरलेलं लाल रंगाचा पेन, थोडेसे धने, हळदी कुंकू आणि एकदम छोटंसं रेड कलरचा कपडा देवासाठी आणि लाह्या आणि बत्ताशे, काहीच नव्हतं तीनशे रुपयामध्ये. म्हणजे अगदी त्यांनी चाळीस पन्नास रुपयाचं सामान तीनशे रुपयाच्या नावाने या डब्यामध्ये भरलेलं. शौर्याच्या पप्पांना तर माहिती पण नाही हा डब्बा मी <laughs> विकत घेतलेला. चला तर मग त्या डब्यातलं मला लाह्या आणि बत्ताशे सोडून काहीच यूज झालं नाही. तसंही माझ्याकडे पूजेचं साहित्य होतंच अगोदरपासून आणि मी तेच वापरलं, पण उगीचच हे घेऊन आपण फसलेलो आहोत त्याची मला प्रचिती आज झाली.
त्याची मांडणी झाल्यानंतर मी दिवे लावायला घेतले. इथे शौर्याचे पप्पा मला म्हणत होते की अगं कॅमेराने तू रेकॉर्ड करणार हे सगळं, आणि मी त्यांना म्हणत होते की मी कसं काय करू शकते, मी मोबाईल स्टँडला लावलेला आहे आणि त्यानेच रेकॉर्डिंग करू शकते. मग त्यांनी कॅमेरा हातामध्ये घेतला आणि आमच्या दोघांचं शूटिंग करत होते. इथे तर माझी इतकी सटकलेली होती, कारण शौर्याच्या हातात तुम्ही बघत असाल कैची आहे. तो काही केलं ऐकतच नव्हता, कैची खाली ठेवतच नव्हता आणि त्यामुळे मला इतकी धाकधूक लागलेली की नको लागायला हाताला वगैरे असं काही नाही का, सणासुदीचं काम नको वाढवू. पण त्याची काही इच्छा नव्हतीच ऐकण्याची. तरी त्याने काही असं विचित्र काम नाही केलं, पण एक आई म्हणून मला खूप ती भीती वाटत होती, कारण तो कैची घेऊन बाहेर पण गेला होता मी दिवे लावेपर्यंत. शौर्याचे पप्पा म्हणत होते की अगं जाऊ दे, काय टेन्शन नको घेऊ, काही नाही करत आहे तो, फक्त खेळतोय. ही जी मी साडी घातलेली आहे ही आहे माहेश्वरी प्युअर हँडलूम साडी आणि याच साड्या मी तुमच्या सगळ्यांसाठी उपलब्ध करणार आहे माझ्या चॅनेलवरती. म्हणजे तुम्ही पण या साड्या विकत घेऊ शकता. मला प्लीज कमेंटमध्ये सांगा की ही साडी कशी आहे, तुम्हाला आवडली का? खूप हलकी आणि खूप एलिगंट, एकदम सुंदर साडी आहे. म्हणजे फोटोमध्ये व्हिडिओमध्ये कशी दिसते एवढं नाही समजणार, पण प्रत्यक्षात ही साडी खूप हलकी आहे आणि खूप इझी टू वेअर आहे आणि खरंच इतकी मला ती आवडली आणि रंग पण तिचा खूप सुरेख आहे, खूपच सुंदर साडी. अशा मी दोन साड्या घेतलेल्या आहेत. दुसरी साडी मी भाऊबीजला घालेन तेव्हा तर तुम्हाला दाखवेलच. आणि अशी साडी जर तुम्हाला घ्यायला आवडेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. लवकरच तुमच्यासाठी मी अशा साड्या उपलब्ध करत आहे. दिवे सगळीकडे लावण्याचं काम तर माझं चालूच होतं आणि शौर्याचे पप्पा शूटिंग करत होते. आणि त्यात तुम्ही आता पाहिलं असेल की शौर्य कैची आणि तो बॉक्स घेऊन घराबाहेर पडलेला आहे आणि बाहेर जाऊन त्याचे ते उद्योग चालू होते. त्यामुळे <laughs> माझं पूर्ण लक्ष तिथे होतं. पण ठीक आहे, काही असं त्याने विचित्र काम नाही केलं.
मला सगळ्यांना दिवाळीच्या फराळाचं अपडेट द्यायचं राहिलं. मी म्हणाली होती की सांगेन दिवाळीच्या फराळाचं काय झालं. तसं आम्ही दिवाळीचं सगळं सामान भरलंच होतं, घरी बनवण्याचं ठरलं पण होतं, पण आम्हाला खूप रिजनेबल रेटमध्ये घरगुती एका ठिकाणी दिवाळीचं फराळ मिळालं आणि ते आम्ही टेस्ट करून पाहिलं तर म्हणजे खूप सुरेख, खूप छान टेस्ट होती. आणि आम्ही त्यांच्याकडून सगळ्या गोष्टी घेतल्या, फक्त लाडू नाही घेतला, पण बाकी सगळं घेतलं. करंजी, चिवडा, भाजणीची शेव, भाजणीची चकली आणि शंकरपाळी, हे सगळं घेतलं आणि तेच आता आम्ही सगळ्यांना देणार आहोत. आणि पूजेलासुद्धा त्याचाच नैवेद्य दाखवला. खरं तर फराळ बनवायला मला खूप आवडतं, खूप प्रचंड, पण यावेळेस कामाचा लोड बघता आणि शौर्य लहान आहे त्यामुळे तेल वगैरे म्हणजे तळण्याच्या गोष्टी ज्या आहेत त्या अवॉइड करण्यासाठी आम्ही यावेळेस असं ठरवलं की जाऊ देत, आपण विकतच घेऊयात. हो, हे तितकंच खरं आहे, विकतचं ते विकतचं आणि घरी बनवलेलं घरचं त्याची टेस्ट वेगळी, त्याच्यामध्ये आपलं प्रेम माया वेगळी. पण ठीक आहे, कधीतरी ॲडजस्टमेंट म्हणून ह्या सगळ्या गोष्टी चालून जातात आणि चालवून घेतल्या पाहिजेत. आपण बायका खूपच याच्याबद्दल स्वतःला कुठेतरी गिल्टमध्ये टाकत असतो, पण शौर्याच्या पप्पांनी मला त्या गिल्टमधून बाहेर येण्यासाठी मदत केली. ते म्हणाले ठीक आहे ना, छान आहे टेस्ट, एवढं काही त्याचं टेन्शन घेऊ नको, शौर्य लहान आहे तोपर्यंत अशा सगळ्या गोष्टी होत राहतील. देवीची आरती झाल्यानंतर देवीला मनोभावे नमस्कार केला आणि सांगितलं काही चुकलं वगैरे असेल तर माफ कर, अशीच स्थायी रूपी माझ्या घरामध्ये तू राहा. फ्रेम बघा ना, छत्रपती शिवाजी महाराज आणि संत तुकारामांची भेट ही जेव्हापासून लावली ना, इतकं सुंदर घर दिसतंय, खूपच सुंदर. म्हणजे या फ्रेमकडे सारखं बघूशी वाटतं. आम्ही काही यावर्षी फटाके उडवले नाहीत, छोटे आपटी बॉम्ब आणले होते जे शौर्यला खेळण्यासाठी, आणि बाकी काहीच आणलं नाही, कारण शौर्य अजूनही लहान आहे आणि उगाचच त्या फटाक्यांमुळे काही त्याला त्रास नको, कारण खूप धूर आणि खूप प्रदूषण होते आणि लहान मुलांसाठी ते चांगले नाही. म्हणून आम्ही असं बाल्कनीमध्ये बसूनच सगळ्या फटाक्यांचा आनंद घेत होतो.
आपण लहान होतो तेव्हा मला आठवते की लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच मोठे फटाके शक्यतो वाजवले जायचे, पण आता तर म्हणजे पाच सहा दिवस, जितके दिवस दिवाळी असते फटाके इतके वाजवले जातात. आणि आता तर काय म्हणावं, रोजच दिवाळी आहे. इथे माझं काहीतरी वेगळंच चाललेलं, सगळे कामं वगैरे आवरून झाल्यानंतर खूप थकले होते. म्हटलं स्वतःचा एक व्हिडिओ नाही काढला, फोटो नाही काढला, म्हणून हे असे उद्योग माझे माझे एकटीचेच चालू होते. शौर्य आणि त्याचे पप्पा बसले होते. ही रूम पण फायनली झाली आहे आता सेट काम करण्यासाठी. फार काही नाही, साधं सिंपल आपलं जे काही आहे ते डेकोरेशन केलेलं आहे आणि त्यातच माझं घर खूप सुंदर दिसतंय, मंदिरासारखं आशीर्वाद देतंय असं मला वाटतं. तुम्हाला माझं घर कसं वाटतं प्लीज कमेंट करून सांगा. मी लवकरच होम टूर व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे. तुम्हाला ती पाहायला आवडेल का प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. चला तर मग भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत खूप प्रेम आणि धन्यवाद.